प्रमाण हा चिंतेचा विषय माहिती देणाऱ्याला रोख इनाम नाव गुपित ठेव गर्भलिंग चाचणी होत असल्यास माहिती देण्यासाठी वन एट डबल झिरो टू डबल थ्री डबल फोर सेवन फाईव्ह या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करावा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मुलींचे घटते प्रमाण हा चिंतेचा विषय आहे गर्भलिंग चाचणी करणे हा कायद्याने गुन्हा आहे मात्र काही असामाजिक घटक आणि व्यक्ती हे चालत्या ट्रॅक्टर ट्रक कारमध्ये गर्भलिंग चाचणी करत असल्याची माहिती प्रशासनाला मिळाली आहे याला आळा घालणं अत्यंत महत्वाचं आहे त्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडून टोल फ्री क्रमांक देण्यात आलाय तर अशा घटना लक्षात येतात सुजान नागरिक म्हणून सर्वांनी त्या आमच्यापर्यंत पोहोचाव्यात नाव गुपित ठेवण्यात येईल आणि माहिती देणाऱ्याला रोख इनाम देण्यात येईल असे त्यांनी सांगितले ब्युरो रिपोर्टर नरहरी राठोड न्यूज प्रतिनिधी छत्रपती संभाजीनगर अत्यंत व नाजूक संदर्भात आपणांना विनम्र आवाहन करण्यासाठी मी आपल्या समक्ष आलेलो आहे आपल्या जिल्ह्यामध्ये मुलींच्या जन्माचं प्रमाण सातत्यानं कमी होत आहे आणि अतिशय चिंतेची बाब ही आहे की हे असमान जी आहे ती उद्या भविष्यामध्ये सामाजिक प्रश्न निर्माण करणारी आहे त्यामुळं गर्भलिंग तपासणी ही जी, जी कायद्यानवे बंदी घातलेली आहे पी सी पी एन डे टी कायद्याच्या अंतर्गत अशा पद्धतीनं गर्भलिंग तपासणी करणे हे कायद्यानवे गुन्हा आहे आणि त्यामध्ये अशा प्रकारची तपासणी केल्याचं निदर्शनास आल्यास त्यांना कैदेची शिक्षा होऊ शकते सद्यस्थितीमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ग्रामीण आणि शहरी भागामध्ये काही असामाजिक संघटना किंवा असामाजिक व्यक्ती यांच्याकडून चोरून छपून ट्रॅक्टरमध्ये ट्रकमध्ये किंवा मध्ये गर्भलिंग तपासणी करत असल्याची प्राथमिक माहिती प्रशासनाला मिळालेली आहे या व्हिडिओद्वारे मी समस्त नागरिकांना विनम्र आवाहन करतो की आपणाला जर अशा पद्धतीने कोणत्या ठिकाणी किंवा गोपनीय ठिकाणी अशा पद्धतीनं गर्भलिंग तपासणी होत असल्याचं निदर्शनास आल्यास एक जबाबदार नागरिक म्हणून आपण टोल फ्री नंबरवर संपर्क साधावा किंवा जिल्ह्यातील प्रशासनातील कुठल्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपण याबद्दलची माहिती दिली तर आपलं नाव गोपनीय राखलं जाईल आणि त्यात त्या घटनेची सत्यता पडताळल्यानंतर आपल्याला रोख स्वरूपामध्ये इनामसुद्धा पुरस्कारसुद्धा दिला जाईल आणि आपलं नाव गोपनीय सुद्धा ठेवलं जाईल याची खात्री आम्ही बाळगलेली आहे त्यामुळं आपण निश्चिंतपणे अशा असामाजिक प्रवृत्तीला आळा घालण्यासाठी समोर या सबस्क्राईबेट